डबल
म्हणजे तुझ्या माहेरपेक्षा सासर मोठं आहे असं हिचं म्हणणं आहे.
मोठं आहे
आईचं काय म्हणणं आहे?
<laughs>
आता हे असं खेळणं चालू आहे मुलांचं. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा तपोवन व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं. आणि मस्त गाव आहे आमचं, छोटंसं गाव आहे पण चांगलं गाव आहे. एक्झॅक्ट आता डायरेक्ट मी जाणार. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आईचा नमस्कार घेतलेला आहे आणि आईचं जसं असते आज मस्त इकडं बसलेले आहे. आणि इकडं जे असते किचनमध्ये राधिका, तीच काय चालू आहे आज, काय करताय का जेवायला?
भाजी बनवली, डाळ भाजी बनवली, भात,
डाळ भाजी भात. डाळ भाजी कशी?
भात पोळी, आणखी शेंगा बनवल्या सुक्या शेवग्याच्या.
शेवग्याच्या शेंगा सुक्या?
हम्म.
अरे काय त्या दिवशी आपण कढीतल्या केल्या ते चांगल्या लागतात.
हो.
सुक्या शेंगा कशा लागतात?
हे भाजी होती.
त्यातल्या कवड्या आहे का?
हो ना, मग कवड्या होत्या म्हणून सुक सुक्या केल्यात.
कवड्या असत्या म्हणून सुक्या केलेल्या आहे. आणि हे डाळ भाजी केलेली आहे जेवायला.
हो.
कचरा काय घरी केल्या काय तू आज?
घरी नाही, विकत आणल्या.
विकत आणले आहे ना?
आईनं आणून दिल्या.
तर गावामध्ये कसं असतं, एक घरगुती आहे, घरीच काढतात आणि विकतात.
हम्म.
खेड्यापाड्या झालं किंवा मग असं जिथं गर्दीच्या ठिकाणी असं नेऊन विकतात घरी काढून.
हो.
तर त्याच्यापासून आईला वाटलं की बाच गरमागरम कचोऱ्या घेऊन या, त्याच्या हिशोबाने घेऊन आलेले आहे.
हम्म.
मग तुला इकडे येऊन किती दिवस झाले, म्हणजे किती महिने झाले सासरवाडीत तुझ्या?
सात महिने झाले.
सहा सात महिने झाले.
हम्म.
पण आजपर्यंत तू सांगितलेलं नाही आहे की
कसं
गाव कसे.
गाव का?
हम्म,
गाव पिंजरपेक्षा खूप मोठं आहे आपलं गाव.
खूप मोठं आहे,
पिंजरपेक्षा डबल
म्हणजे तुझ्या माहेरपेक्षा सासर मोठं आहे असं हिचं म्हणणं आहे.
मोठं आहे.
आईचं काय म्हणणं आहे?
<laughs>
लहान आहे.
आईचं सासरच आहे आणि आईचं घरच आहे, आईचं गावच आहे.
लहान आहे. हो.
तर आईचं म्हणणं आहे लहान आहे, फक्त हे काय करताय
काय आपल्या गावामध्ये पन्नास पन्नास घरं नाही आहेत सुद्धा.
मस्करी म्हणतात किंवा मग मजाक करताय. एवढं गाव आहे आमचं बघा, पन्नास घरं नाही आहे, एवढं छोटं गाव आहे, पण मस्त आहे, खेळ आहे, बरोबर आहे सर्व.
मग मग किती छोटं घर आहे. छोटं गाव आहे.
आणि आज आपण तेच दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये की आमचे गाव कसे आहे, राधिकाचे सासरचे घर कसे आहे.
हां. सासर
तर असं आहे, मग दाखवायचं
दाखवायचं ना.
दाखवायचं.
दाखवायचं.
तर असं आहे मित्रांनो, आमच्या फॅमिलीमध्ये आता सध्या आम्ही स सा तिघच जण असतो, आई, मी आणि राधिका. पण ॲक्च्युली बा कसं आहे, मनू देऊ वगैरे येतात बाहेरचे सर्व, तर त्याच्या हां सर्व झोपलेले आहेत.
आज झोपले ते.
तर आजचा व्हिडिओ असा शूट करतो मी, तर तुम्हाला दाखवणार आहे आमचं गाव कसं आहे. तर तर नक्की बघा, कारण आमच्या गावाला असं भरभराट जास्त आहे, पण गाव छोटं असलं तरी. तर नेमके कसं आहे तर तुम्ही बघा.
हो. करमणूक आहे आमच्या
तर मित्रांनो आता आपण आलेल्या मेन गावातल्या मेन पॉईंटवर, म्हणजे तिथं असं ब्रेकफास्ट निशाण दाखवलेलं आहे. आणि हा रोड आहे नागपूर ते संभाजीनगर असं रोड आहे मेन. त्याच्यावरती छोटंसं गाव आहे आमचं तपोवन. आणि असं आहे मेन एक गल्ली आहे, या गल्लीतून गेलं की डायरेक्ट तिकडून येते मेन रस्ता येते तिकडून. जर ते गाडी आलेलं आहे तिथून मेन राहते. फक्त एक एकच गल्ली आहे मेनवाली, बाकी सर्व छोटं आहे. आणि आता आपण जात आहे मेन जे जिथं माझी शाळा होती जुनी वर्ग चौथीपर्यंतची, त्या शाळेत जात आहे आता मी. आणि बघत आहे की नेमकं जुनं काय असते कसं आहे. आणि छोटंसं गाव आहे, तुम्ही पाहिलं असेल, घरं पण जास्त नाही आहे. तर हे मेन पॉईंटवरचा शूट आहे, बाकीचा शूट राहणार आहे वेगळा. आता हे असं खेळणं चालू आहे मुलांचं. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा तपोवन, पंचायत समिती कारंजा लाड, जिल्हा परिषद वाशिम, लोकसंख्या तीनशे सतरा असं दाखवलेलं आहे जुनं. स्थापना एकोणीसशे एकाहत्तरचं असं दाखवलेलं आहे. आणि बघा असे जे असतात जिल्हा परिषदेचे जे जुने खेळ असतात असे खेळणं वगैरे चालू आहे इथं. कुठला एक्कल खाजा आहे ना असं म्हणतात, एक्कल खाजा वगैरे. अरे म्हणत नाही राहिले तुम्ही काही. आता दुरिक्का राजा, दुरिक्का राजा,
म्हणा ना रे नाव म्हणा की आपला फ्लोक डान्स दाखवा त्याले.
दुरिक्का राजा. त्यानंतर आता
आपला फ्लोक डान्स ते वर आहे.
तिरणा भोजा, तिरणा भोजा असं नाव आहे. असं म्हणतात ते काय म्हणतात बरंचसं आधी खूप खेळलं आम्ही राजमुल वगैरे. चौरक चेंडू, चौरक चेंडू आहे ना, पाचले पांडू,
साले चेंडू.
पाचले पांडू. आज सायल दांडू असं असतात, वेगवेगळे नाव आहे ॲक्च्युली. आता बरंचसं खेळण्यात नाही सायल दांडू असं लहानपणीचे जे सर्व खेळ होते पाहायला. आणि आज पहिल्यांदा जिल्हा परिषदमध्येच असे खेळ वगैरे पाहायला भेटतात.
हे कसा सॉल्व करतो मी आता.
ॲक्च्युली असं जे जुनं म्हणतो आपण मेन मेन शाळेला असं पाहायला भेटत नाही जास्त. आणि आज शाळा बंद आहे, तुम्हाला माहीतच असेल आज सुट्टी असल्यामुळे. त्याच्यात आलेले सर्व मुलं. सात सतीले, सात सतीले, हे काय आठले दांडू, ऐ
खेळताना तर सांभाळून घ्या म्हणा, खेळताना तर सांभाळून घ्या म्हणा एकदा.
ले दांडू. हो तर असं आहे खेळणं वगैरे बरंच आहे. काय नवले नवले आणि दस दस गुल्ले असं असतात ते समथिंग हे असतं एकल खाजा खेळ. आणि असं आहे सर्व.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे अंगणवाडी केंद्र तपोवन इथं गावातलं एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कारंजा लाड. तर असं आहे अंगणवाडी केंद्र आहे. थोडंसं इकडं मंदिर पण आहे आणि हा जो रोड आलेला आहे तो रोडचा हे आहे एक पोर्शन आलेला, मेन रोड गेलेला नागपूर संभाजीनगरचा. आणि इकडं मंदिर आहे बांधलेलं. तर आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आधी मंदिरावरचे व्हिडिओ टाकलेले मी खूप सारे, तेव्हा पण पाहण्यात आलं असेल. बरेचसे कार्यक्रम वगैरे होतात तेव्हा दाखवण्यात आलेलं आहे बघा सर्व. तर हे हनुमानाचं बजरंगबली मंदिर आणि हे आहे विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर असं आहे सर्व. आणि इकडं आहे महादेवाची पिंड आणि नंदी असं आहे, मस्त आहे. आणि इकडं बाजूलाच मंदिराच्या बाजूला सभागृह वगैरे बांधलेलं आहे आणि सरकारी योजनेतून बोर पण चालू झालेली आहे ही सभागृहावरती. आणि इथंच आता थोडंसं शिवजयंतीसाठी प्रोग्राम वगैरे करतात लहान मुलं बाजूला. शिवजयंतीचा वगैरे जे जर झाला पुतळा वगैरे तर शिवजयंतीला येणार आहे आपलं मूर्ती वगैरे स्थापन केलेली आता मेन रोडच्या हे झालं. आणि तिकडेच बाजूला मस्त एक घर बांधलेलं आहे. त्या गावात मोठं घर म्हणतात, बंगला वगैरे म्हणतात साहेबाचा. तर त्या एक दिवस तिकडे जाणार आहे, तुम्हाला तिकडचा व्हिडिओ वगैरे राहणार आहे. तो वाडी वगैरे आहे बांधलेले, झाडं वगैरे लावले आहे भरपूर. आणि त्याच्याच बाजूला ग्राउंड आहे थोडंसं, तिकडे मुलं क्रिकेट वगैरे खेळतात शेतामध्ये. तर ग्राउंड वगैरे नाही आहे पण सहज शेत वगैरे मोकळं तर तिथं खेळतात, त्याच्या हिशोबाने शूट घेतलेला आहे. चला म्हटलं. आणि तुम्ही पाहिलंच होत थोड्या वेळ आधी शाळा तिकडे दिसत असणार, जिल्हा परिषद शाळा. आणि असे घरं वगैरे आहेत सर्व गावामध्ये. तुम्हाला सांगितलं गावामध्ये किती घरं आहेत, जवळपास आहेत पन्नास ते साठ घरं. आणि ते छानसं आहे गाव आणि खूप सारे असे हिरवगार झाडं वगैरे आहेत. आमचं झालं हे झालं. आणि जवळच धरण पण आहे, धरण तुम्ही पाहसाल. हां, तर असं आहे तीन ते गाव तीन ते चार गावाचे लोक जनावर ढोरं वगैरे असतात, तर सर्व पाणी पिण्यासाठी इकडे येतात या गावामध्ये. कारण इथं मोटरा वगैरे लावलेलं नाही त्याच्यावरती, त्याच्यामुळे लवकर पाणी आटत नाही. बाकीच्या गावातलं कसं लवकर पाणी आटते. आणि इकडं पाहिलं आपण शूटमध्ये. हां, आणि मनू येऊ राहिले इकडं. मनू कुठे मनू, ये येतं का इकडं, ये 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 ये. तर आपण इकडे मनूच्याच घरी आलेलो आहे. एक साईड इकडं इकडं घरी येणार आहे का तू वर? चल ये मग.
आम्ही संत्रा खाला.
हो का, संत्रे आहेत का? मी खाऊ का?
माहिती चक्कर
आहे का संपले? संपले का आहेत? आहे ना?
नाही
नाही का? संपले का? उद्या आणणार आहे का? हे कोणाचं घर आहे?
आमचं
कोणाचं घर आहे?
आमचं
तुमचं घर आहे का? असं तर असं इकडल्या घरी आलेलं आहे, मनूच्या घरी एक्झॅक्ट. आणि असं सर्व आहे, पाहिलं असेल बरंचसं आहे व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं. आणि मस्त गाव आहे आमचं, छोटंसं गाव आहे पण चांगलं गाव आहे एक्झॅक्ट. आता डायरेक्ट मी जाणार आहे घराच्या तिकडं त्या कोपऱ्यातनी, कारण पहिले समोरचा फ्रंट कोपरा पाहिला मेन, तिथून रो मेन रोड येतो, हा रोड आहे तो गावातले मेन गल्ली म्हणतात, अशी आहे मेन गल्ली. ही मेन गल्ली म्हणजे तिकडून सहज एक गल्ली आली की असं काय म्हणतात ते त्रिकोण वगैरे म्हणतात, कोण टाईप. हो नदी पण आहे तिकडं. आणि बाजूला तसं झाडं वगैरे आहे भरपूर सारं, छानसं वातावरण आहे. भरलं झाडं चांगले असल्यामुळे चांगलंच गमते इथं, वातावरण खूप छान आहे छोटंसं गाव असल्यामुळे. पाहिलं असेल तुम्ही इकडं चिचीचं झाडं.
आमच्या इथे मग
हा हो का? इकडं नळ आहे. आणखी काय आहे?
इकडे असं फिरत आहे,
असं फिरवायचं कॉक आहे का? आणखी इकडे काय दाखव?
असं असं पाणी भरत
पाणी भरायचं आहे का? तर असं आहे, मनूच्या घरी जास्त येत नाही त्याच्यामुळे म्हणून डायरेक्ट म्हटलं की दाखवू राहील ते आपल्याला आज काय काय आहे.
बोलायला आमच्या घरी
तर आणखी काय इकडं काय काय आहे?
काय ते असं फिरवत
असं बदामा खाते का तुला? बघ कशा बदाम आहे आल्या झाडाला, छानसा बदामा लागलेला आहे, आहे ना? तर मित्रांनो आता आपण आलेलो इकडं वाडीच्या बाजूला, म्हणजे तिकडं वाडी वगैरे आहे, तिथे ऊस हरभरा असं आहे, नारळाचं झाडं मस्त आहे. वाडी म्हणतात आमच्या इकडे, सावजीची वाडी असं म्हणतात. आणि गाव पाहिलंच असेल तुम्ही, कारण चौकून दाखवत आहे मी गावाचं. हा जो शूट आहे शेवटचा आहे आणि मेन रोडचं दिसत असेल, साहजिकच तुम्हाला वाटत असेल की किती मोठं गाव आहे, साहजिकच आहे. आणि इकडच्या कोपऱ्यात आलेला आहे, एकदम कोपऱ्यात. आणि आता आपला व्हिडिओचा एंड होणार आहे इथंच. तर पाहिलं असेल तुम्हाला माडीमध्ये दिसत असेल किती मोठं आपलं गाव आहे, तर जे बैल जोड्यात आहेतच. तर मित्रांनो आपण आता थेट आलेलं आपल्या घरी. तर असं आहे आपलं घर, मेन म्हणजे साधंच आहे सध्या. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला तर स्पेशल राहणार आहे आपलं घर कसे तर. आणि इकडे मेन गल्ली येते, तिथून आम्ही सहज येतो घरामध्ये. तर जो गावचा व्हिडिओ होता आपला, आणि राधिका आपले जे आहे ते आहे बसलेले इथं मोबाईलवरतीच चालू आहे तिचं पण जे काय आहे ते. तर आजचा व्हिडिओ असाच होता, डायरेक्ट आपण गावामधून जे होता एक चक्कर मारला आणि डायरेक्ट घरी आलेला आहे.
खूप मोठं आहे तसं गाव आपलं, सर्वांनी पाहिलंच असणार.
हम्म गाव जरी छोटं असलं पण खूप मस्त आहे आणि व्यवस्थित आहे.
मनोरंजन.
मनोरंजन पण मतलब चालते आणि खूप सारे झाडं आहेत आणि समृद्ध गाव आहे असं आणि घरं पण चांगले आहे.
स्वच्छता खूप आहे.
तर असा आहे मित्रांनो हा व्हिडिओ. हेच सांगायचं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा.